नमस्कार, मी आली आहे आता पुण्याला कॅम्पमध्ये ISKCON Temple ला व्हिजिट करायला. आणि जसं आता इथं आम्ही चपला काढतोय आणि इथे बघा कृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने जोरदार तयारी चालू आहे. आणि आपण आता आज जाऊया आणि पाहूया आपल्याला काय काय तयारी चालू झालेली आहे ती आपल्याला पाहायला मिळेल. चला. ओ गॉड, हां काय आहे, सव्वीस तारखेला कृष्ण जन्माष्टमी आहे. मी कॅम्पमध्ये आलेली आहे. हां चल चल. कॅम्पमध्ये आलेली आहे कृष्ण टेम्पल, आपलं इस्कॉन मंदिर पाहायला. खूप छान सजवलं आहे. तर चला, जस्ट मी पुण्यामध्ये आली आहे त्यामुळे म्हणलं चला आज जाऊया. कृष्ण जन्माष्टमीची इथे तयारी चालू आहे आणि कुणाला काही अन्नदान करायचं असेल तर तेही तुम्ही करू शकता. मी तुम्हाला नंतर दाखवीनच. आता आपण मंदिरामध्ये जातो आहोत. चला चला इथून जाऊया आपण आतमध्ये. ओके, बघ आता कृष्ण जन्माष्टमी ना, त्यामुळे बघ पाळण्याची सगळी तयारी झालेली आहे. मस्त असा पाळणा तयार केलेला आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त. जोरदार तयारी चालू आहे. किती छान बनवलं आहे, मस्त.
सगळी फुलांची आरास आहे. तर आत्ताच मी मंदिरातून बाहेर आले आणि हे बघा, तुम्ही बघू शकता, अ, ज्यांना कृष्ण जन्माष्टमी निमित्त काही अन्नदान करायचं असेल तर त्यांनी इथं येऊन अ, या स्कॅनरला वर ते पे करू शकतात आणि अदरवाईज तुम्ही इथं स्वतःहून मंदिरात येऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. तर जस्ट मी बाहेर आले इथून आणि इकडे सगळं म्हणजे, आणि हे एक जे शॉप आहे ना, तुम्हाला दाखवते, इस्कॉन गिफ्ट्स. हे बघा, इथे सगळे म्हणजे आपले भगवद्गीता, माळ जपायचे असेल ते, अम, मोठमोठे असे फ- श्रीकृष्णाचे फोटोज, ऑल ओव्हर सगळं काही जे तुम्हाला अ, पाहिजे असेल ते इथं तुम्हाला भेटून जाईल. मी पण आज चाललेलीच आहे, बघूया आत आपल्याला काय भेटतंय. ते शूट करून देत आहेत की नाही ते महत्त्वाचं आहे. वाव, किती सुंदर आहे ना श्रीकृष्णाचं, हो ना, किती भारी आहे.
किती पण बघितलं तर कमीच.
किती बघितलं तरी कमीच खरंच. पण हे तर मला खूप आवडले, खूपच सही आहे यार.
पण आहे बघा छान.
हा, अरे हा, छोटे पण आहेत नाही, आपल्याला असं काही जरुरी नाही मोठंच आहे, छोटे पण आहेत. ओके, वाव, हे काय नरसिंहाचं, हम्म, बालगोपाळ. कशी आहे माळ? ही कमळगट्ट्याची माळ आहे ना, काहीतरी बोलतात. हो,
त्यांनाच माहिती कमळगट्टा मतलब.
अ, मला असं वाटतंय, हा, not sure, मी काही खात्रीपूर्वक नाही सांगू शकत. ओके, ह्याच्यावर बघ काय लिहिलंय, ह्याच्यावर काहीतरी लिहिलंय.
पन्नास आहे.
ही छान आहे ना ग, ही मस्त आहे. ही पण बघ, ही बघ प्राइस इथं दिलेली आहे, बघ ना त्याच्यावर.
मग तुम्हाला कळत नाही. मी ते मुद्दामून दिला, तुम्ही आता मुद्दामून दिला.
साठ रुपये.
हे तीस रुपये आहे.
कुठली तीस रुपयाची आहे? ही तीस रुपयाची आहे का? आणि ही कशी आहे?
बोर्डच लावला, मॅसलेस गिफ्ट शॉप. आता थांबा, आला, आता लावला, थांबा थांबा.
सत्तर रुपये. आणि ही ही कशाची बनवली आहे काय माहिती बाबा.
नाही नाही, बोर्ड लावतो,
नाही, ही एकशे वीस रुपयाची आहे.
गिफ्ट शॉप असं लिहितो.
आणि ह्याच्यात करतात ना ग, जेणेकरून माळ दिसू नये, हा ना?
हम्म. असं ठेवून हात इथं बोटे इकडं घ्यायचं आणि मग जप करायचं हरे कृष्ण महामंत्र.
अच्छा, माझा म्हणजे ते माळ दिसू नये म्हणून नाही का?
हम्म, माळ दिसतो पण नाही आणि पडत पण नाही. हात जातो की.
आणि प्राइस काय बघू?
हे बघ, हे असं करायचं.
ओके, अच्छा.
हम्म.
हा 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 अच्छा, Okay okay.
मागं आणि आतमध्ये आपण जप करायचं.
कितीला आहे ती?
बघते ना तिथे बा आम्ही नेल्या त्या तीस तीस हा प्राईज येतो.
प्राइस दिली आहे का?
हे एटी फायचं आहे.
Eighty five eighty five rupees आहे.
आहे की साठ रुपयाले, पन्नास रुपयाले. हे छान आहे बघा राधे राधेचे.
ही बघ, पन्ना पंचावन्न रुपयाला.
हे तर इथं पण आहे पन्नास रुपयाले.
राधे राधे.
हम्म. हे हे पण छान दिसते.
हम्म, एक घे एखादी.
ठीक आहे, मी असेच घे.
हम्म, असं प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी आहे. ओके. हे श्रीकृष्णाचे दागिने असतील ना ग, असं मे बी मला वाटतंय. कितीला? चौदा रुपये. आणि हे काय आहे? पूर्ण सेट आहे हा, छोटा पण भेटतो. हे बघ मम्मी, श्रीकृष्णाचे छान आहे ना? हे बघ वरती बघ, हे बघ, राधाकृष्ण.
ते पांडुरंगाची किंमत काय आहे?
छान आहे ना, छोटे छोटे पण आहेत. प्रत्येकाची प्राइस मागं दिलेली आहे. हे बघ श्रीकृष्ण. हम्म. अगं हे सगळे श्रीकृष्णाचेच दागिने आहेत, छोटे मोठे, आपल्या मूर्ती वाईज आपल्याला जसं पाहिजे तसं.
खाली आहे ना असं खाली आहे ना असं घातलं तर
हम्म, हे बघ, हे मुकुट बघ इथे आहेत.
एवढे मोठे मुकुट.
अगं कुणाची मूर्ती मोठी असते त्या वाईज आहे.
दहा रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपयाला.
कितीला आहे हे? अकरा रुपयाला आहे.
हां, हे बघा, हे नऊ रुपयाला.
बासुरी नऊ रुपयाची. हा छोटीशी नाजूकशी.
हम्म, छान आहे. मी आता घेतले दोन. हम्म.
अजून भरपूर आहे तिथे, अशी छोटी मोठी जशी आपल्याला हवी तशी.
हम्म, मी आता तेच दोन तीन. हम्म, हे बघा, हे पण सुंदर आहे.
वाव, हा ही पण छान आहे, मस्त.
हम्म. हे मोठे मोठे.
ते नको, मोठे नकोत.
हो.
ओके, हा पूर्ण सेट आहे. कितीला आहे? दीडशे रुपये. हम्म. तर बघा हे अशा पद्धतीने तुम्हाला जर अन्नदान सेवा करायची असेल तर हे ह्या पद्धतीने लिहिलेलं आहे इथे. दोन प्लेटचं करायचं असेल तर दोनशे रुपये, दहा प्लेट करायचं असेल तर हजार रुपये. अशा पद्धतीने तुम्ही अन्नदान सेवा करू शकता. कृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने हे चालू आहे. अदरवाईज तुम्ही इतर वेळी जाऊन करू शकता, असं जरुरी नाही की तुम्हाला याच दिवशी करायचं आहे. आणि इथे प्रसाद आहे, तो आता मी घेत आहे. आणि थोडंसं आता जरा खाण्याचं पण इथे आहे, तर तो काय प्रसाद आहे तेही आपण बघूया. मला असं वाटतं खिचडी भेटते इथे. चला घे थाली, घे थाली घे, खा, एकच घे. <laughs> अ, तर इथे बघा तुम्ही इथे जेव्हा येताल ना, अम, अ, काय म्हणतात कॅम्पमध्ये, पुण्यातील कॅम्पमध्ये ISKCON TEMPLE मध्ये, तर खाण्याची पण सोय आहे, असं नाही आहे. आणि जो प्रसाद आहे ना तो दीड वाजता भेटतो, पूर्ण जेवण असतं इथे, पण दीड वाजताचा त्याचा टायमिंग आहे. आणि आत्ता आम्ही एवढा वेळ थांबू नाही शकत म्हणून आम्ही इथेच बसून खातोय. अ, थाली भेटते, उपमा, चायनीज सगळं भेटतं इथं. आणि देवाचे ते मोठे मोठे लाडू असतात ना, ते सुद्धा भेटतात. तर चला बघूया आपण आणि थोडंसं आता खातो काहीतरी. कौन सी सब्जी है ये? क्या? तोंडली. <laughs> अच्छा, दाल भात, तोंडलीची भाजी और रोटी कितनी मिलती है? दो, तीन, तीन रोटी मिलती है, उसके साथ अचार. अशी ही ऐंशी रुपयाची थाली आहे बघा, अगदी पोट भरून जाईल. हरे कृष्णा हरे कृष्णा. चला ओके. त्या व्यतिरिक्त बघा सगळे स्वीटेस्ट. कशी तोंडली केली बघ ना, वेगळ्याच टाईपची आहे. कशी आहे? ठीक आहे, अगं सांगशील की नाही? चल जाऊ दे, खाऊन बघूया. थंड आहे का? थंड आहे का? थंडच असणार आहे बघ. आहे, जास्त थंड नाही पण मीडियम आहे. तर आम्ही आत्ताच जेवलो. दीड वाजताचा प्रसाद होता, पण आम्हाला तेवढा टाईम नाही आहे. तुम्ही जर आलात इस्कॉनला तर नक्की व्हिजिट करा. बरोबर दीड बाराच्या दरम्यान या, म्हणजे तुमचं दर्शन होईपर्यंत दीड वाजतील आणि तुम्हाला महाप्रसाद जो असतो तो सुद्धा भेटेल. कारण प्रसाद भेटायला सुद्धा नशीब लागतं. <laughs> ठीक आहे, नेक्स्ट टाइम. तर हा एक छोटासा व्हिडिओ मी बनवला, ते आले म्हणून म्हणलं चला श्रीकृष्णाचं जे ISKCON TEMPLE जे कॅम्पमध्ये आहे त्याचा मी हा छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. तर चला आता घरी जायचं आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.